नमस्कार. तर अमावस्या म्हटलं की अंधार आला, काळोख आला आणि या अंधारात काळोखामध्ये दिवे लावण्याला खूप महत्त्व आहे आणि तसेच आपल्या पितरांना स्मरून आपल्या पितरांना मुक्ती मिळण्यासाठी आपण दिवे लावत असतो. पण हे दिवे कधी लावायचे, कसे लावायचे याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती पाहणार आहोत. बघा, अमावस्या कोणती असो, कोणत्याही अमावस्येला जर तुम्ही तुमच्या घराच्या बाहेर पितरांसाठी जर दिवे लावत असाल तर तुम्हाला पितृदोषातून मुक्ती मिळते आणि तुमच्या पितरांना सद्गती मिळते आणि त्यांना मोक्ष प्राप्त होतो. बघा, ज्यावेळेस आपल्या पितरांना मोक्ष मिळत नाही त्यावेळेस आपल्याला पितृदोष असतो आणि हा पितृदोष बघा बऱ्याच लोकांच्या कुंडलीमध्ये पितृदोष असतो. तर आता काहींना पितृदोषच माहीत नसेल तर बघा, ज्यावेळेस आपली कुठलीही कामे बघा अड अडकलेली असतात, बघा अगदी आपण म्हणतो हातातोंडाला आलेला घास आपला हिसकावून घेतो, असं जर जेव्हा होतं किंवा आपलं कुठलंही काम पूर्ण होत असतं आणि त्यावेळेस शेवटच्या टप्प्यावरती ते काम आपलं होत नाही, त्याला काही ना काही अडचणी येतात आणि ते आपलं काम होत नाही, त्याला म्हण त्याच वेळेस आपल्याला काही ना काही ते पितृदोष असतो. असे बऱ्याच वेळा आपण जेव्हा आपल्या कुंडलीमध्ये पाहतो तेव्हा आपल्याला पितृदोष सांगितला जातो. तर या पितृदोषासाठी आपण बऱ्याच शांती करतो, उपाय करतो. पण बघा, प्रत्येकालाच शांती करणं किंवा मोठमोठे विधी असतात, बरेच जण बघा असे विधी सांगतात, पण ते करणं शक्य नसतं. पण जर तुम्ही प्रत्येक अमावस्येला बघा, जोपर्यंत तुम्हाला त्रास आहे तोपर्यंत तुम्ही प्रत्येक अमावस्येला जर एक दिवा लावत असेल तर बघा, एक दिवा लावत असेल तर नक्कीच याचा तुम्हाला चांगला फायदा होणार आहे. तुम्ही अनुभव घ्या. बघा, अमावस्या दोन दिवसामध्ये अमावस्या असते, म्हणजे बघा आज लागली तर उद्या संपत असते, म्हणजे असे दोन दिवस अमावस्या आपल्याकडे असते. तर तुम्ही या दोन दिवस दिवशी जरी हा उपाय केला तरी चालेल, एक दिवस केला तरी चालेल, पण करायचा काय, कसा करायचा तर त्याविषयी आपण जाणून घेणार आहोत. जर ज्यावेळेस बघा, जेव्हा आपला पितृदोष असतो त्यावेळेस आपली नोकरीमध्ये सुद्धा आपल्याला अडचणी येतात, नोकरीमध्ये सुद्धा आपल्याला आपली नोकरीची कामे होत नाहीत, अगदी होता होता राहतात. संतती प्राप्ती बघा, संतती प्राप्तीचे पण बरेच जणांना अडचणी असतात की संतती प्राप्ती होत नाही, मुलं होण्यामध्ये अडचणी येतात. त्यावेळेस बघा, जेव्हा आपला पितृ स्ट्रॉंग नसतो, जेव्हा पितरांचा आशीर्वाद आपल्याला नसतो, असं म्हणूया थोडक्यात, जेव्हा पितरांचा आशीर्वाद आपल्याला नसतो त्यावेळेस आपला घराचा वंश वाढत नाही किंवा आपल्या घरामध्ये संतान प्राप्ती होत नाही. तर त्यासाठी तुम्हाला बरेच वेळा उपाय सांगितले जातात की तुम्ही पितृशांती करा किंवा पितरांच्या सेवा करा. तर या सेवा काय करायच्या, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा, जर अमावस्येला काळोख असतो आणि अंधार असतो, यावेळेस आपले पित्र हे पृथ्वी तलावरती असतात आणि त्या पितरांना मोक्ष मिळण्यासाठी आपण जर छोटे मोठे उपाय करत असेल तर नक्कीच आपल्या पितरांपर्यंत आपली सेवा पोचते आणि आपल्या सर्व अडचणी दूर होतात. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्या पितरांसाठी आपल्याला ह्या अमावस्येला ह्या काळोखामध्ये एक तेजोमय असा दिवा लावायचा आहे आणि पितरांना आपल्याला विनवणी करायची आहे. तर सर्वात अगोदर अमावस्या कुठली असू द्या, प्रत्येक अमावस्येला जरी केला उपाय तरी चालेल. तर सर्वात अगोदर अमावस्येच्या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे सायंकाळच्या वेळी, म्हणजे दिवस जेव्हा मावळतो, अंधार व्हायला सुरुवात होते त्यावेळेस आपल्याला हा दिवा लावायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे बघा, कणिक आपली चपातीची कणिक असते, गव्हाची कणिक असते, त्या पीठ पिठाची कणिक आपल्याला मळायची आहे आणि ती कणिक आपल्याला आपल्याला ती कणिक फक्त एक दिवा होईल एवढीच मळायची आहे बघा. आणि ती कणिक मळून आपल्याला त्याच्या चार तोंडे त्या दिव्याची करायची आहेत बघा. म्हणजे चौकोनी दिवा केला तरी चालेल, फक्त त्याला चार वाती म्हणजे चार वाती प्रज्वलित होतील अशा प्रकारचे चार तोंडे करायचे आहेत. आणि हा दिवा आपल्याला कणकेचा दिवा बनवायचा आहे. मग तो दिवा दिव्याला चार तोंडे असावीत अशा प्रकारे हा दिवा बनवायचा आहे. आणि हा दिव्यामध्ये आपल्याला चार वाती घालायच्या आहेत. चार वातीला चार तोंडे अस म्हणजे चार वाती घालायच्या म्हणजेच चार दिशाला चार वात्या लावायच्या आणि त्याच्यामध्ये तिळाचं तेल घालायचं आहे. बघा तिळा तिळाचं खूप सारं महत्त्व आहे आपल्या पित्रा पितरांना मोक्ष मिळण्यासाठी. आपण बघा तिळाचे बरेचसे तुम्ही ऐकलं असेल की जेव्हा आपण पिंड पाडतो त्याच्यावर सुद्धा तीळ टाकतो आणि आपल्याला पितृपाठामध्ये सुद्धा आपण तिळाचा वापर करतो. म्हणजे पितरांच्या कुठल्याही आपण उपाय करतो त्याच्यामध्ये तिळाचा वापर करतो, जेणेकरून आपल्या पितरांना मोक्ष मिळावा. तर तिळाचं तेलाची जर <clears throat> तुम्ही वात लावत असाल तर अतिशय छान आहे. तर तिळाच्या तेलाची वात लावायची आहे आणि चारहीसुद्धा वाती तुम्हाला प्रज्वलित करायच्या आहेत. पण या वाती कुठे प्रज्वलित करायच्या बघा, दिवा करायचा आहे, दिव्यात वाती घालायच्या, तेल घालायचं आणि हा दिवा घेऊन तुम्हाला घराच्या बाहेर जायचं आहे आणि तुमच्या अंगणामध्ये तुमच्या घराच्या दक्षिण दिशेला तुमच्या घराच्या दक्षिण दिशेला हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा लक्षात ठेवा, दिवा तुम्हाला घरात प्रज्वलित नाही करायचा. घराच्या दक्षिण दिशेला जाऊन दक्षिणेकडे तोंड करून, म्हणजे तुमचं तोंड दक्षिणेकडे असावं आणि तुम्ही दिवा प्रज्वलित करताना तुमची काही समस्या आहे, ज्या काही अडचणी आहेत ते पितरांना विनवणी करायची आहे आणि बोलायचं आहे, जेणेकरून तुमची सेवा पितरांपर्यंत पोचावी आणि तुमची काही अडलेली रखडलेली कामे आहेत ती कामे पूर्ण व्हावी. त्यासाठी तुम्हाला पितरांना विनवणी करायची आहे आणि हा दिवा तुम्हाला दक्षिण दिशेला प्रज्वलित करायचा आहे. बघा आपल्याकडे दक्षिण दिशा ही पितरांसाठी मानली जाते, कारण की दक्षिण दिशेला आपले पितर असतात, पूर्वज असतात, त्यामुळे दक्षिण दिशेला आपल्याला हा दिवा लावायचा आहे. सायंकाळच्या वेळी हा दिवा आपल्याला लावायचा आहे. आणि बघा हा छोटासा उपाय फक्त अमावस्येला आपल्याला करायचा आहे. आपल्या पितरांना स्मरून आपल्याला एकच दिवा लावायचा आहे, तोही तिळाच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. चार तोंडे असलेला दिवा आपल्याला लावायचा आहे. तर तुम्ही प्रत्येक अमावस्येला करू शकता किंवा आता अमावस्या येईल एखाद्या अमावस्येला करू शकता, पण जोपर्यंत तुम्हाला नाही का थोडासा फरक जाणवत नाही काही गोष्टींमध्ये तोपर्यंत तुम्हाला हा उपाय करा. किंवा जरी तुम्हाला तुमची सर्व कामे अड अडकली रखडली मार्गी लागली तरी पण तुम्ही कायमस्वरूपी जरी हा उपाय केला तरी चालेल. कारण की जेव्हा आपल्या पितरांची सेवा आपण करतो त्यावेळेस निश्चित आपली प्रगती होते, आपली गाडी रुळावर चालत असते आणि पितरांचा आशीर्वाद आपला प्राप्त होतो. पितरांचा आशीर्वाद प्राप्त करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण की आपल्या सर्व कामांमध्ये आपल्याला अडथळे जेव्हा येतात तेव्हा पितरांचा आपल्याला त्रास असतो. त्यावेळेस आता काही लोक या गोष्टी मानतात तर काही मानत नाहीत, पण जो ज्याच्या त्याच्या श्रद्धेचा भाग आहे. जे जो कोणी पितरांना मानतं किंवा पितृदोष आहे ज्यांना कोणाला उपाय करायचे आहेत त्यांनी आवश्यक हा अमावस्येला एक पितरांसाठी आपला दिवा लावायचा आहे. जे कोणी या गोष्टी मानत नाहीत त्यांनी हा व्हिडिओ इथे स्किप करा, पुढे व्हिडिओ नाही पाहिला तरी चालेल. आणि निगेटिव्हिटी कोणी निगेटिव्ह कमेंट कोणी करू नका, कारण की हा पितृदोष हा बऱ्याच नव्वद टक्के लोकांना तरी पितृदोष असतो. त्यामुळे हा एक छोटासा उपाय होता तो मी सांगितलेला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ ही माहिती आवडली असेल तर नक्की तुम्हीसुद्धा हा उपाय करा. अगदी पितृदोष असो नसो तरीसुद्धा हा तुम्ही दिवा लावला तरी चालेल, कारण की तुमच्या पितरांना पितरांपर्यंत तुमची सेवा पोचते आणि पितरांचा चांगला आशीर्वाद तुमच्यावरती राहत असतो. त्यामुळे तुम्ही पितरांसाठी एक दिवा नक्कीच लावू शकता. याच्यामध्ये आपल्याला कुठलीही मोठी पैसा खर्च करण्यासारखी गोष्ट नाही आहे किंवा काही विकत आणायचं असं काही नाही. फक्त एक दिवा आपण रोज सायं सायंकाळी सकाळी आपल्या घरामध्ये दिवाबत्ती करतो, पूजापाठ करतो, त्याचप्रमाणे फक्त एक दिवा आपल्याला आपल्या पितरांसाठी लावायचा आहे दक्षिण दिशेला सायंकाळच्या वेळी. तर नक्कीच तुम्हीसुद्धा हा दिवा लावा. मी माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ गरजू लोकांपर्यंत, ज्याला गरज आहे, पितृ पितृदोष आहे तुमच्या माहितीमध्ये, नातेवाईक, तुमचे मित्रमंडळी त्यांच्यापर्यंत पोहोचवा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओत नवीन माहितीसोबत. तोपर्यंत आपले असे छान छान व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.